वन बुलढाणा मिशनचे अध्यक्ष संदीप शेळके यांच्या विरोधात बुलढाणा शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आयोजित कार्यक्रमात आयोजनाच्या परवानगीचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत त्यांच्यासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजर्षी शाहू मल्टीस्टेट सहकारी संस्था आणि धनिक ॲडव्हर्टायझर्सच्या वतीनं बुलढाण्यातील शारदा ज्ञानपीठाच्या प्रांगणावर न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नियोजित वेळेपेक्षा अधिक वेळ कार्यक्रम सुरू ठेवून ध्वनिक्षेपक सुरू ठेवण्याचा ठपका त्यांच्यावर पोलिसांनी ठेवला आहे. संदीप शेळके, कृष्णा सावळे यांच्यासह इतर तीन जणांविरुद्ध कार्यक्रमाच्या परवानगीचे उल्लंघन केल्याच्या आरोपावरून कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान संदीप शेळके यांनी प्रतिक्रिया देताना पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह प्रस्थापित केले आहे.